नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 21 नोव्हेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पहिल्या फॉर्च्यून 100 व्यवसायाच्या यादीतील सर्वात शक्तिशाली व्यक्तींमध्ये अव्वल स्थानी व्यक्ती कोणते आलेले आहेत? या ठिकाणी कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. जर तुम्हाला असं विचारलं जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्तींमध्ये अव्वल कोण आहे, तर योग्य उत्तर असणारे पर्याय क्रमांक ए इलॉन मस्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं भारतातील जे काही शक्तिशाली व्यावसायिक या ठिकाणी व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये अव्वल कोण आहे, तर मुकेश अंबानी हे अव्वल स्थानी आहेत भारताच्या शक्तिशाली व्यक्तींच्या यादीमध्ये. जर तुम्हाला असं विचारलं मुकेश अंबानी यांची जी काही रँकिंग आहे ती ग्लोबली जागतिक यादीमध्ये कितवी आहे, तर 12व्या क्रमांकाची. गोष्टी समजल्या? ठीक आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 14व्या Hockey India Senior National Championship 2024चा विजेता कोण बनलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या ठिकाणी टीमने 14व्या Hockey India Senior National Championship 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं ओडिसाने कोणाला या ठिकाणी पराभूत केलं, तर ओडिसाने या ठिकाणी 2 वेळा चॅम्पियन असलेल्या हरियाणाचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? खेळासंदर्भात आहे, क्रीडा संदर्भात आहे. तर झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. US open 2024 मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. US open 2024 मध्ये महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. दुलीप ट्रॉफी 2024 जे काही विजेतेपद आहे ते भारत ए या गटाने जिंकलं. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिपमध्ये भारताने कांस्य पदक जिंकलं. इमर्जिंग आशिया कप 2024चा विजेतेपद जिंकलं आहे अफगाणिस्तानने. चौथ्या आणि अंतिम T20 इंटरनॅशनलमध्ये भारताने विजेतेपद जिंकलेलं आहे. 61वी राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कार्तिक व्यंकटरमन यांनी जिंकली. सॅफ अंडर 20 चॅम्पियनशिप फुटबॉल स्पर्धा बांगलादेशने जिंकली.
दुरंत कप 2024 नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकला आहे आणि 14व्या Hockey India Senior National Championship 2024चं विजेतेपद ओडिसाने जिंकलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या देशाने अलीकडेच ग्लोबल एनर्जी एफिशियन्सी अलायन्स सुरू केलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UAE हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. तर UAE या देशाने ग्लोबल एनर्जी एफिशियन्सी अलायन्स सुरू केलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. UAE ने अझरबैजान येथे आयोजित COP 29 दरम्यान ग्लोबल एनर्जी एफिशियन्सी अलायन्स स्थापन करण्याच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचे अनावरण केले आहे. दुसरा पॉईंट, 2030 पर्यंत जागतिक ऊर्जा कार्यक्षमता दर दुप्पट करणे आणि उत्सर्जन लक्षणीयरित्या कमी करणे हे या हालचालीच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे किंवा उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक सी, UAE या देशाने ग्लोबल एनर्जी एफिशियन्सी अलायन्स सुरू केलेला आहे. UAE United Arab Emirates, संयुक्त अरब अमिराती असं मराठीमध्ये म्हणता येईल. राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नह्यान, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन आहे दिरहम. पाहूया पुढचा प्रश्न. सराय काले खान चौक कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? त्याचे नामकरण महान आदिवासी नेते बिरसा मुंडा यांच्या नावावर करण्यात आलेलं आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, सराय काले खान चौक हा दिल्लीमध्ये स्थित आहे. त्याचं नामकरण महान आदिवासी नेते आपले बिरसा मुंडा यांच्या नावावरती करण्यात आलेलं आहे. लगेच काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या ठिकाणची जी काही नावं या ठिकाणी बदलण्यात आलेली आहेत, नवीन नामकरण करण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. ही स्लाइड महत्त्वाची आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो, लिहून घ्या. आगरतला विमानतळाचं नवीन नाव महाराजा बीर विक्रम विमानतळ असं ठेवण्यात आलं. अयोध्येतील विमानतळाचं नाव महर्षी वाल्मिकी विमानतळ ठेवण्यात आलं. रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशनचं नाव उदयगिरी रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशन ठेवण्यात आलं. अयोध्या रेल्वे जंक्शनचं नाव अयोध्या धाम जंक्शन ठेवण्यात आलं. मुंबई सेंट्रल स्टेशनचं नाव नाना जगन्नाथ शंकरशेठ स्टेशन असं ठेवण्यात आलं. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर ठेवण्यात आलं. पोर्ट ब्लेअरचं नाव श्री विजयापुरम ठेवण्यात आलं. पुणे विमानतळाचं नाव जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठेवण्यात आलं. इतवारी रेल्वे स्टेशनचं नाव नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्टेशन ठेवण्यात आलं. अलीगडचं नाव हरिगड ठेवण्यात आलं आणि सराय काले खान चौक दिल्लीचं नाव बदलून बिरसा मुंडा यांच्या नावावरती या ठिकाणी ते नामकरण करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन CAG म्हणजेच काय, Comptroller and Auditor General of India CAG म्हणजे ज्याला आपण कॅग म्हणतो, भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? 100 नाही 200% हा प्रश्न विचारला जाणार.
चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संजय मूर्ती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजय मूर्ती असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, ज्याला आपण बोलतो CAG, CAG, Comptroller and Auditor General of India. ठीक आहे. याच्या अगोदर कोण होते? तर GC Murmu, म्हणजेच कोण? गिरीशचंद्र मुर्मू. त्यांच्या जागी या ठिकाणी कोणाला घेण्यात आलेलं आहे, नियुक्त करण्यात आलं आहे? संजय मूर्ती यांना. हे जे काही गिरीश मुर्मू होते ते कॅग बनण्यापूर्वी हे जम्मू काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशाचे पहिले नायब राज्यपाल होते. त्याच्यामुळे फिरून पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारताचे जे काही नियंत्रक आणि महालेखा परीक्षक असतात कॅग, हे भारतीय संविधानाच्या कलम 148 नुसार स्थापित केलेले एक स्वतंत्र प्राधिकरण आहे. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच इंटरपोलचे नवीन महासचिव म्हणून कोणाची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे किंवा कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक डी, वाल्देशी उर्किझा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? वाल्देसी उर्किझा असं त्यांचं नाव आहे. ब्राझीलचे फेडरल पोलीस आयुक्त म्हणून ते काम करत होते. त्यांना आता या ठिकाणी सेक्रेटरी जनरल ऑफ इंटरपोल म्हणजेच इंटरपोलचे नवीन महासचिव म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. वाल्देसी उर्किझा यांचं असं या ठिकाणी नाव आहे. काय करूया, लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. ही सुद्धा स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे. भारताचे 51 क्रमांकाचे सरन्यायाधीश बनले आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष विजया किशोर रहाटकर, लष्कराच्या मिलिटरी ऑपरेशनचे महासंचालक राजीव घई, जागतिक स्टील असोसिएशनचे अध्यक्ष थाचत विश्वनाथ नरेंद्रन, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष विपिन कुमार, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक संजय वर्मा, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष तय्यब इकराम, फिक्कीचे अध्यक्ष हर्षवर्धन अग्रवाल, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचे अध्यक्ष विपिन कुमार, नेपाळचे सरन्यायाधीश प्रकाश मानसिंग राऊत आणि इंटरपोलचे नवीन महासचिव बनले वाल्देसी उकिरजा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युवा महोत्सव 2025 हा 11 आणि 12 जानेवारी 2025 रोजी टिंबटिंब म्हणून साजरा केला जाणार आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विकसित भारत युवा नेते संवाद म्हणून या ठिकाणी सेलिब्रेट केला जाणार आहे. काय? नॅशनल यूथ फेस्टिवल, राष्ट्रीय युवा महोत्सव कधी? 11 ते 12 जानेवारी 2025 दरम्यान. 2 पॉईंट लिहून घ्या. हे व्यासपीठ देशातील युवा शक्तींना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर संवाद साधण्याची आणि त्यांचे विचार मांडण्याची संधी देईल. या संवादाचा उद्देश देशभरातील तरुणांमधील प्रतिभा ओळखणे आणि त्यांचे संगोपन करणे, तसेच त्यांना विकसित भारतासाठी त्यांची दृष्टी सामायिक करण्यासाठी एक प्रभावी व्यासपीठ प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. पुढचा प्रश्न, 18 नोव्हेंबर 2024 रोजी ब्राझीलच्या रिओ दी जानेरो येथील आधुनिक कला संग्रहालयामध्ये कोणत्या G20 शिखर परिषदेला सुरुवात झालेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 19व्या क्रमांकाच्या या ठिकाणी G20 शिखर परिषदेला सुरुवात झालेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. या 19व्या G20 शिखर परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi already Rio de Janeiro येथे या ठिकाणी गेलेले होते. 2024ची जी काही G20ची शिखर परिषद आहे त्याची थीम काय आहे लिहून घ्या. Building a just and sustainable world अशा प्रकारची थीम आहे 2024च्या 19व्या क्रमांकाच्या G20 शिखर परिषदेबद्दल. ब्राझीलमध्ये होत आहे. कोणत्या खंडामध्ये हा देश येतो? तर दक्षिण अमेरिका या कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो. अध्यक्ष आहेत लुईज इनासियो लुला दा सिल्वा. राजधानी आहे ब्राझिलिया आणि चलन वापरलं जातं ब्राझिलियन रिअल असं त्या चलनाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पेरू या देशामध्ये कोणत्या देशाने मेगापोर्ट प्रकल्पाचे अनावरण नुकतंच केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाने पेरू या देशामध्ये मेगापोर्ट प्रकल्पाचे अनावरण केलेले आहे. 2 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. चीनचे जे काही वर्तमानमधील अध्यक्ष आहेत शी जिनपिंग. दक्षिण अमेरिकेतील पहिले स्मार्ट बंदर असलेल्या पेरूमध्ये एका मेगापोर्टचे अनावरण करणार आहेत. बेल्ट आणि रोड सहकार्याअंतर्गत हा केवळ महत्त्वाचा प्रकल्प नाही तर दक्षिण अमेरिकेतील पहिले स्मार्ट बंदर म्हणून या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक दूरदर्शन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षी या ठिकाणी 21 नोव्हेंबरला आपण या ठिकाणी जागतिक दूरदर्शन दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतो. जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो 14 नोव्हेंबरला. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न.
कोणत्या देशाने नुकतेच नवीन कॉन्स्टिट्यूशन मंजूर केलेलं आहे, म्हणजेच नवीन संविधान मंजूर केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गॅबॉन नावाचा एक देश आहे, त्या देशाने नुकतेच नवीन त्या देशातील कॉन्स्टिट्यूशन मंजूर केलेलं आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. गॅबॉनमध्ये ऐतिहासिक सार्वमत घेण्यात आले, ज्यामध्ये 91% मतदारांनी नवीन संविधानाच्या बाजूने मतदान केले. या संविधानाचा उद्देश 55 वर्षांपासून चालत आलेल्या वंश परंपरागत शासन संपवणे आणि लोकशाही नागरी सरकारची पुनर्स्थापना सुनिश्चित करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. सध्याच्या अर्धसंसदीय प्रणालीतून राष्ट्रपती राजवटीमध्ये संक्रमण करण्याचे नवीन संविधानाचे उद्दिष्ट आहे. पर्याय क्रमांक सी गॅबॉन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, नांगली किथोर ही जी काही अलीकडेच कोणत्या राज्यातील पहिली तंबाखू मुक्त ग्रामपंचायत बनलेली आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. 200, 300, 400, 500% हा प्रश्न विचारला जाणार. 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अतिशय चांगली गुड न्यूज आहे, चांगला इनिशिएटिव्ह आहे. अशा प्रकारे सगळीकडे हे राबवण्यात आलं पाहिजे. तर उत्तर प्रदेश राज्यातील पहिली तंबाखू मुक्त ग्रामपंचायत कोणती बनली आहे? नांगली किथोर असं त्या ग्रामपंचायतीचं नाव आहे. उत्तर प्रदेश म्हटलं की अन्य काही उपक्रम त्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहेत, जसं की मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान, मित्र वन उपक्रम, यूपीमध्ये बायोप्लास्टिक पार्क उभारण्यात येणार आहे, लखनौमध्ये देशातील पहिले AI शहर उभारण्यात येणार आहे, सरकार गायी गणना देखील करणार आहे या ठिकाणी. या सर्व गोष्टी उत्तर प्रदेशमध्ये होत आहेत. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये प्रादेशिक स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद व्यायाम रिप्रॅक्स 24 आयोजित करण्यात आलेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्यामध्ये प्रादेशिक स्तरावरील प्रदूषण प्रतिसाद व्यायाम रिप्रॅक्स 24 आयोजित करण्यात आलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2025मध्ये कोणता देश 20व्या G20 शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे किंवा केलेलं आहे? ब्राझील, दक्षिण आफ्रिका, रशिया की भारत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही, अभ्यासामध्ये आपली कन्सिस्टन्सी आहे की नाही, याच्यावरती या ठिकाणी डिस्कशन करणे, अनालिसिस करणे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.